तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल, भाषा म्हणजे मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण उतारा अभ्यासत आहोत. आजचा उतारा आहे उतारा क्रमांक एकशे सत्तेचाळीस. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाची आवश्यकता आहे त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेत आपण काय करू, उतारा सोडवण्याच्या अगोदर उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्या प्रश्नांची प्रश्नांचे चार प्रत्येकी चार पर्याय यांचं वाचन करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला उतारा वाचन करते वेळी त्या उतार्यातील उतार्याखालील पाच प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी आपल्याला भेटतील. चला, तासिकेतील पहिला प्रश्न काय आहे आजच्या तासिकेतील? कवितेचे किती प्रकार आहेत? पर्याय ए दोन, पर्याय बी एक, पर्याय सी चार, पर्याय डी अनेक. चला, कायस्थ, ओम, डोरगे, कदम, झोपले, शिंदे, आशिष, ओम आशिष चिमनकर, आलुरे, गावित, गंभीर, ग शैलेंद्र सिंह. चला सर्वांना गुड इव्हनिंग. पहिला प्रश्न काय आजच्या उतार्यातील? कवितेचे किती प्रकार आहेत? पर्याय ए दोन, पर्याय बी एक, पर्याय सी चार, पर्याय डी अनेक. दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक दोन का आहे? सामाजिक कविता म्हणजे ए सामाजिक व्यथा वेदना, बी समाजाचे प्रश्न, सी समाजाचे दुःख सुख, डी वरील सर्व. सामाजिक कविता म्हणजे सामाजिक व्यथा वेदना, बी समाजाचे प्रश्न, सी समाजाचे सुखदुःख, डी वरील सर्व.
प्रश्न क्रमांक तीन, सामाजिक कवितेमध्ये कशाला महत्त्व असते? कवितेचे मन, बी समाज, डी हे सॉरी सी कवितेची परिस्थिती कवीची परिस्थिती, डी पर्याय ए व बी. प्रश्न क्रमांक चार, सामाजिक कविता हा काय घेऊन मानला जातो? ए कवितेतील विषय, बी कवितेतील आशय, सी कवितेचे स्थान, डी पर्याय ए व बी योग्य. प्रश्न क्रमांक पाच, किंमत या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? किंमत या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? पर्याय ए दर्जा, पर्याय बी महत्व, सी मूल्य, डी स्वरूप. आपण पाच प्रश्न, त्या प्रश्नाखालील उत्तर म्हणजे पर्याय यांचं वाचन केले. आता उतार्याकडे जाऊ आपण, उतारा वाचन करू. म्हणजे आपल्याला या उतारा वाचन करतेवेळी आपण जे आता प्रश्न वाचन केलेला आहे त्या प्रश्नांचं आपल्याला त्या ठिकाणी काय होईल, उत्तर मिळतील. सामाजिक कविता हा एक कविता प्रकारापैकी एक कविता प्रकार आहे. सामाजिक कविता हा अनेक कविता प्रकारापैकी एक कविता प्र प्रकार आहे. किती कवितापैकी, किती कवितेच्या प्रकारापैकी? अनेक कवितेच्या प्रकारापैकी एक कविता प्रकार आहे. कवितेतील विषय आणि आशय दी घेऊन तो मानला जातो. काय? कवितेतील विषय आणि आशय घेऊन तो मानला जातो. अर्थात अभ्यासाच्या सोयीमधून हा आणि अशा प्रकारच्या इतर कविता प्रकारही कल्पिले गेले आहेत. कवितेतील विषय आणि आशय घेऊन तो मानला जातो. अर्थात अभ्यासाच्या सोयीमधून हा आणि अशा प्रकारच्या इतर कविता प्रकारही कल्पिले गेले आहेत. सामाजिक कविता म्हणजे केंद्रस्थानी समाज जाणीव असलेली कविता होय. सामाजिक कविता म्हणजे केंद्रस्थानी समाज जाणी समाज जाणीव असलेली कविता होय. कोणत्याही एका समूह जाणीवेला, समूहाच्या व्यथेला, दुःखाला आपल्या अभिव्यक्तीमध्ये केंद्र करणाऱ्या कवितेला सामाजिक कविता म्हणता येईल. पहा काय म्हणतंय सामाजिक कविता, काय म्हणतंय, कशाला म्हणायचं? कोणत्याही एका समूह जाणीवेला, समूहाच्या व्यथेला, दुःखाला आपल्या अभिव्यक्तीमध्ये केंद्र करणाऱ्या कवितेला सामाजिक कविता म्हणता येईल.
सामाजिक कविता म्हणजे समाजविषयक असलेली कविता होय. पहा, सामाजिक कविता म्हणजे काय? समाजविषयक असलेली कविता म्हणजे समाजाविषयी असलेली कविता, समाजातील व्यथा वेदना त्या कवितेमध्ये मांडलेली ती कविता समाजाची. सामाजिक कवितेमध्ये समाजाची दुःखे सॉरी समाजाची दुःखे, व्यथा वेदना, प्रश्न समस्या, घडामोडी, चळवळी, आंदोलने यांना महत्त्वाचे स्थान असते. समाज सामाजिक कवितेमध्ये समाजाची सुखदुःखे, व्यथा वेदना, प्रश्न समस्या, घडामोडी, चळवळी, आंदोलने यांना महत्त्वाचे स्थान असते. ह्या सर्व गोष्टी सामाजिक कवितेतून कधी वर्णनाच्या, कधी निवेदनाच्या, कधी चित्रणाच्या तर कधी चिंतनाच्या पातळीवरून व्यक्त होत असतात. पहा, घडामोडी, चळवळी, आंदोलने यांना महत्त्वाचे स्थान असते. ह्या सर्व गोष्टी सामाजिक कवितेतून कधी वर्णनाच्या, कधी निवेदनाच्या, कधी चित्रणाच्या तर कधी चिंतनाच्या पातळीवरून व्यक्त होत असतात. त्या व्यक्त करणारा कवी हा कसा आहे, पहा, कवी कसा आहे त्यावर ह्या सर्व गोष्टीचे स्वरूप, दर्जा, मूल्य, महत्त्व हे अवलंबून असते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी काय त्या व्यक्त करणारा जो कवी आहे त्यावर ते अवलंबून असते. हे वंदनात्मक स्वरूप कधी संघर्ष संघर्षात्मक, कधी समन्वयात्मक तर कधी सुसंवादात्मक असते. सामाजिक कवितेत जितके कवी मनाला महत्त्व असते तितकेच समाज मनालाही महत्त्व असते. पहा, सामाजिक कवितेमध्ये जितके कवी मनाला महत्त्व आहे तितकेच समाज मनालाही महत्त्व असते. कवी मनाला जर समाज मन नीट समजले, पहा, कवी मनाला जर समाज मन नीट समजले तर कवी आपल्या सामाजिक कवितेत ते यथार्थपणे शब्दबद्ध करू शकणार, अन्यथा नाही. जर त्या कवीला समाजाचं मन समजलं तरच तो आपल्या कवितेमध्ये यथार्थपणे शब्दबद्ध करू शकणार, अन्यथा नाही. एखादा कवी जर सामाजिक कार्यकर्ता असेल तर त्याला समाजमन जाणून घेण्यास काही वेगळे प्रयत्न करावे लागणार नाहीत. आलं का लक्षात? असा हा उतारा आपण या ठिकाणी वाचन केलेला आहे. आता त्याखालील प्रश्नांची उत्तरं देऊ. पहिला प्रश्न काय आहे आजच्या उतार्यातील? कवितेचे किती प्रकार आहेत? पहिल्याच ओळीत चौथा शब्द आहे. हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा अनेक कविता प्रकारापैकी एक. म्हणजे प्रश्न काय आहे? कवितेचे किती प्रकार आहेत? दोन प्रकार दिले का उत्तरात? नाही. एक नाही, चार नाही. तर कवितेचे अनेक प्रकार या ठिकाणी उल्लेख आलेला आहे. कवितेच्या प्रकाराविषयी या ठिकाणी काय उल्लेख आलेला आहे? अनेक हा शब्द या ठिकाणी उल्लेख आलेला आहे, अनेक या शब्दाचा. म्हणून प्रश्न क्रमांक पहिला, कवितेचे अनेक प्रकार आहेत, पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक डी. त्यानंतर पुढचा प्रश्न, सामाजिक कविता म्हणजे ए सामाजिक व्यथा वेदना, बी समाजाचे प्रश्न, सी समाजाचे सुखदुःख, डी वरील सर्व. आता या ठिकाणी सामाजिक कवितेमध्ये काय काय असतंय? तर सा आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे, पहा काय दिलेलं आहे. सामाजिक कविता म्हणजे केंद्रस्थानी समाज जीवन असलेली कविता होय, म्हणजे समाजाचं जीवन असलेली कविता होय. कोणत्याही एका समूह जीवनाला, समूहाच्या व्यथेला, दुःखाला आपल्या अभिव्यक्तीमध्ये केंद्र करणाऱ्या कवितेला सामाजिक कविता म्हणतात. पहा, समूह जीव जाणीवेला, समूहाच्या व्यथेला, दुःखाला आपल्या अभिव्यक्तीमध्ये केंद्रस्थानी करणाऱ्या कवितेला सामाजिक कविता असे म्हणतात. म्हणजे सामाजिक कविता म्हणजे सामाजिक व्यथा आहेत, समाजाचे प्रश्न आहेत, समाजाचे सुखदुःख आहेत. तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व, हे वरील तिन्ही गोष्टी ज्यामध्ये असतात त्याला सामाजिक कविता असे म्हणतात. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक डी. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. आराध्या संगेकर, सई ठोंबाळ, अमृता गंभीर, ओम आशिष चिमनकर, सुनीता आलुरे, थोरात खिल्लारे, हर्षद, श्रेया कायस्थ. चला ओम सकाळी उठला. चला वाडोना रामनाथचे विद्यार्थी आणि झेडपी पी एस रुयाडचे विद्यार्थी, ही तासिका तुम्ही संध्याकाळची करत नाहीत का? तर त्याच्यातले काही दिसू लागले तर, पण तुम्ही रेग्युलर नसता, आज दिसू लागलात. तुम्हाला सकाळी लवकर उठून मला मॅसेज वैयक्तिक करायला सांगितला होता, तुम्ही केला नाहीत, उठला नाहीत. चला उठत चला. प्रश्न क्रमांक तीन, सामाजिक कवितेमध्ये कशाला महत्त्व असते? कशाला महत्त्व आहे सामाजिक कवितेमध्ये? कवीचे मन, समाज, कवीची परिस्थिती, हे कवीची परिस्थिती आणि डी पर्याय ए व बी.
चला, ओमच्या मोबाईलचा प्रॉब्लेम चव्हाण सरांनी सोडवला. चल चला सरांना thank you बोला. सामाजिक कवितेमध्ये कशाला महत्व आहे? कवीच्या मनाला आहे का? नाही. तर तिथं त्या ठिकाणी सामाजिक कवितेमध्ये कशाला महत्व आहे या ठिकाणी दिलेलं आहे पहा. सामाजिक कवितेमध्ये समाजाची दुःख, सुख दुःखे, व्यथा वेदना, प्रश्न समस्या, घडामोडी, चळवळी, आंदोलने यांना महत्वाचे स्थान असते. म्हणजे कशाला महत्व आहे सामाजिक कवितेमध्ये? समाजाला महत्व आहे. त्या समाजातले जे काही सुख दुःख, व्यथा वेदना, प्रश्न समस्या जे काय आहे त्याला महत्व आहे. म्हणजे पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. कशाला महत्व आहे? समाजाला महत्व आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? आयुष सिंह, शैलेंद्र सिंह गौतम, अमृता, श्रावणी, चेके, ओम, बोर्डे, आलुरे, खिल्लारे, कायस्थ, कदम, स्वरा, शीतल, श्रेया, श्रुती. पुढचा प्रश्न, सामाजिक कविता हा काय घेऊन मानला जातो? काय घेऊन मानला जातो? कवितेतील विषय, कवितेतील आशय, कवितेचे स्थान, डी पर्याय ए व बी योग्य. सामाजिक कविता हा काय घेऊन मानला जातो? पहा, सामाजिक कवितेत जितके कवी मनाला महत्व असते तितकेच समाज मनालाही महत्व असते. कवी मनाला जर समाज मन नीट समजले तर कवी आपल्या सामाजिक कवितेत यथार्थपणे शब्दनशब्द करू शकणार, अन्यथा नाही. तर काय आहे सामाजिक कविता हा काय घेऊन मानला जातो? कवितेतील विषय आणि कवितेतील आशय या दोन गोष्टी घेऊन मानला जातो. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येते. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक डी. आलं का लक्षात? उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर कंप्लीट सात तीस वाजता आपला जो नवोदयची आता परीक्षा जवळ येऊ लागली आहे, मेंटल ॲबिलिटी, त्यालाच आपण मराठीमध्ये बुद्धिमत्ता किंवा काही जण त्याला आकृत्या म्हणतात, त्याची तासिका सुतार सर लाईव्ह तासिका साडेसात वाजता घेणार आहेत. सर्वांनी तासिका करा. आलं का लक्षात? त्यांची लिंक येईल किंवा आलेली असेल आपल्या ग्रुपवर, किंवा साडेसात वाजेपर्यंत त्यांचे लिंक आपल्या ग्रुपवर येईल. आलं का लक्षात?
तर सर्वांनी ती तासिका करा. चला पाचव्या प्रश्नाकडे जाऊ. पाचवा प्रश्न काय आहे? किंमत या शब्दाचा कोणता समानार्थी शब्द उतार्यात आला आहे? दर्जा नाही, महत्व नाही, तर मूल्य. मूल्य म्हणजेच काय? किंमत. मूल्यचा समानार्थी शब्द किंमत. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक सी. डी येईल का? नाही. चला सई, डिगोळे, थोंबाळ, आलुरे, रोकडे, चिमनकर, आराध्या, अमृता, कायस्थ. चला ज्यांचं ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. आलं का लक्षात? पाचपैकी पाच. प्रणव छान, व्हेरी गुड. ज्यांचे पाचपैकी पाच आले त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. सई छान, आराध्या संगेकर, गंभीर पाचपैकी पाच, अवघड, रोकडे, ओम, चिमनकर, आलुरे. चला आलुरे काय लढ लावली? आयुष गौतम, कायस्थ, डोरगे, झोपले. छान. चला ज्यांचं आलेले आहेत पाचपैकी पाच त्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी आपण थांबू. लाईक केला नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.